एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने जे महाराष्ट्रात पेरलं आता तेच उगवताना दिसू लागलं आहे. भाजपने आणि उद्धव ठाकरेंनी शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम केला अशा बातम्या काही दिवसांपूर्वी येत होत्या. मात्र देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांच्या बैठकीमध्ये झालाय शिंदे गटाचा करेक्ट कार्यक्रम. नेमकं काय घडलंय मित्रांनो, जाणून घेऊया पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि या खासदाराने दिलेली सर्वात मोठी हिंट या दोन गोष्टी आता खूप महत्त्वाच्या आहेत. एकनाथ शिंदेंची शिवसेना फुटणार अशा गेल्या काही दिवसांपूर्वीच्या बातम्या आता त्या सत्यात उतरू लागल्या आहेत. राजकारणात काही अशक्य नसं नाही असं म्हटलं जायचं, पण आता या युक्तीचा प्रत्यय अलीकडच्या वर्षात अख्ख्या महाराष्ट्राला येऊ लागला आहे. शिवसेना फुटली, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. सध्याच्या स्थितीत कोण कोणत्या पक्षाचा नेता आहे हेच कळायला मार्ग नाही. मागील काळापासून असे एक ना एक असे अनेक राजकीय भूकंप राज्याच्या जनतेने अनुभवले आहेत. आता आगामी काळामध्ये राजकारणात आणखी एक ट्विस्ट येणार असल्याची सर्वात मोठी चुणचुण लागली आहे आणि त्यामध्ये नवीन ट्विस्ट येण्याची शक्यता आहे. ठाकरे गटाचे संजय राऊत यांच्या दाव्या नव्हे तर राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा शिंदे गटात मोठी खळबळ उडाली आहे. येत्या काही दिवसात शिंदेंची शिवसेना भाजपात विलीन होईल असा दावा केला जात असतानाच शिंदे सेनेचा एक गट कोकणातील एका नेत्याच्या नेतृत्वात भाजपमध्ये जाणार असल्याचं सध्या सर्वात मोठी माहिती समोर आली आहे. भाजप आणि एकनाथ शिंदे भविष्यात एकत्रित राहू शकत नाहीत. एकनाथ शिंदे यांचे काम झाले आहे, आता त्यांचं स्वतःचंच काम तमाम होणार आहे. त्यांना आणि त्यांच्या लोकांनाही हे माहीत आहे. त्यांचा पक्ष भाजपात विलीन होईल किंवा एक मोठा गट कोकणातील एका नेत्याच्या नेतृत्वात भाजपात जाईल असं स्टॅम्प पेपरवर लिहून सही करून देतो असं संजय राऊत यांनी थेट पत्रकारांना म्हटलंय. त्यामुळे आगामी काळामध्ये शिंदेंची शिवसेना खूप मोठ्या फरकाने फुटून शिंदेंचा अर्धा पक्ष, अर्धे आमदार भाजपच्या दावणीला असतील असंही संजय राऊत यांनी म्हटलंय. मित्रांनो, आपण संजय राऊत यांच्या भूमिकेचे समर्थक आहेत का की आगामी काळामध्ये शिंदेंची शिवसेना जसं पेरलं तसं उगवलं या उक्तीप्रमाणे होईल का? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.